टोपी पहिली हवी, बाकी सगळं काय होईल तर होईल. ट्रॉफी कोणाला? ज्यांनी ट्रॉफी दिली त्यांनी या जरा फोटो काढू त्यांच्यासोबत. तर मंडळी सुरुवात करूया. तर मंडळी, आई जाकाईच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आहे आणि वर्धा असो असो, आई जुगाई जाकाई असो, त्या भूमीचं आणि त्या भूमीच्या दैवताचं पावित्र्य हे मला उत्तमरित्या माहिती आहे. त्याच्यामुळे ते तारतम्य असणार आहे. जे तारतम्य पहिल्या बारीत तुम्हाला दिसलं ते दुसऱ्या पहिल्या बारीत दिसलं, दुसऱ्या बारीत दिसलं. आता कसं आरेखात आले, मला बोलले ना यांची होडी कुंपणापर्यंत, हा सूर्य आणि हा जयद्रथ, हातच्या कंगणाला आरसा कशाला. ज्या वेळेला ह्याने विचारलं, हे बोललं ना टिंब पाय म्हणे टिंब टिंब, तो शब्द मी काय घेणार नाही. ते व्यासपीठ कुठलं, रंगमंच कुठला, मी तुम्हाला दोन तीनदा सांगितलं, त्या अंधी म्हणजे संकट. बोललो की नाही? अरे होय, बोललो, मग ह्यांनी बोललं, हे असं बोललं की नाही, मग कोण नाही बोललेला. तुम्हाला जर विश्वास नसेल युट्यूब उघडा आता आणि नंतर बघा मी तुम्हाला काय समजवलं. आणि म्हणतो भोका उघडी ठेवा, भोका उघडी ठेवा, आणि मग त्याच्यावर चाल, त्याच्यावर भाग कवीने दिला. मी कवींना वैयक्तिक काय माझे वादी दुश्मन नाहीत, त्यांच्या लेखणीवरच बोलायचं असतं. शाहिरांनी लेखणीवरच बोलायचं असतं की इथं चुकलंय, हा भाग दिला. तर तुमचा जो कोण कवी असेल तुमच्या घरात ठेवा, रातून दिवस ठेवा, उशाला निजा किंवा तुम्ही त्यांच्या उशाला निजा. बघा आलं पैसे, गंमत काय बघा, ह्यांचं शानपण बघा. ह्यांना 2-3 थांबा घेतो, बारी आहे ना माझ्या. तर मिळाल्यानंतर ह्यांचं काय आला, तुमचा सगळाच मोठा, तुमचा ह्यात टिंब टिंब, ह्याच्यात 4-5 शब्द घेऊन हे बारी करणारी अवलाद मला शिकवणार, मला शिकवणार. म्हणता अ भारतरत्न लता मंगेशकर एवढ्या गायिका होत्या होय की नाही हो, अजय अतुल एवढ्या होय की नाही हो, मग ते लिहितात काय? अरे तर गायक होतं, शाहीर नव्हतं, तर शाहीर नव्हतं. अरे होय की नाही? आता कोण यांची उडी आणि यांच्या मर्यादा कुठं गेल्या? म्हणून म्हणतो खुलं रे खुलं जो शाप खुलं. लता मंगेशकरला वारी झाली, माऊलीला वारी झाली. अरे ते शाहीर नव्हते, त्या गायिका होत्या, पार्श्वगायिका होतं. तुम्ही किचाळेश्वर गणपती बाप्पा, अरे तुम्ही बुवा आहे, शाहीर म्हटल्यानंतर लिहिता आलं पाहिजे, थोडंफार का होईना लिहिता आलं पाहिजे. मग मला म्हणतात मी एवढा गातो, मग गाऊन दाखवा. मग मी काय गाणी मी म्हणतो काय, मी इथं काय कुंभारगिरिया करतोय? अरे गाणीच म्हणतोय मी, आणि गाणी लोकांना आवडतायत. म्हणून राजेश बुवा असं मर्यादेत राहायचं. आता कसं तुम्हाला कासरा लागलाय, बोलायचं असतं पण समोर लांबोरे बुवा ना, मरान येईल नंतर मरानदारी येईल माहिती आहे. असं आट्यात आणलंय तर शक्तितुरा ह्यालाच म्हणतात. मग दुसरा भाग दिला, तो घेतो हळूहळू. एक गाणं घेऊया जरा. किती नंबर? पान नंबर 96. बक्षीस आलेलं आहे त्याआधी अमोल मांडवकर माऊली, माझे मित्र, माझे मार्गदर्शक, यांच्याकडून 200 रुपयांचं पारितोषिक. त्रिशा अजय मांडवकर हिचकडून जुगाई जाकाईच्या स्तवन आणि गणासाठी शाहीर विकास लांबोरे यांना 200 रुपयाची सदिच्छा भेट. प्रकाश सखाराम पळसमकर माऊली वेदांतसाठी आमच्या 101 रुपयाचं पारितोषिक. आणि कैलासवासी वासुदेव सखाराम परवडे, कैलासवासी राम गावकर माऊली यांच्या स्मरणार्थ कुमारी प्रिशा सतीश परवडे यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा घेतो. हे म्हणतात कारकून, मला म्हणतात कारकून, म्हणतात माझ्याकडे म्हशीचं शान काढायला लावीन. आता यांचा म्हशीचा धंदा आहे, म्हशीचा धंदा आहे. आता तर दूध विकतात, आता तो व्यवसाय झाला, ते व्यवसायावर काय बोलायचं आहे. पण मला सांगा, MPSC काय ह्यांच्या खानदानात कोणी केलेली नाही, यांच्या घरात कोणी केलेली नाही, हे आता सध्या म्हशीच राखतायत. मग मला सांगा, MPSC आज या ठिकाणी भक्ते माऊले आहेत आयकर विभागात कामाला, त्यांना माहिती आहे MPSC मध्ये कारकूनची परीक्षा घेतात की नाही, MPSC मध्ये ऑफिसरची घेतात. आणि तो कोण झाला? अहो मी काय म्हणतो, माझं सिलेक्शन झालेलं नाही, धरून चाला. मी खैरावा गडी जातो, मी कळंबाचा भरणी घालाय कामा जातो, मी वय घालाय जातो, पायरा जातो. तुमको क्या प्रॉब्लेम, तुमको क्या प्रॉब्लेम? बारीच्या गोष्टीत बारीक बोलायच्या. तसं जे काय मी अचीव केलेलं आहे ते तुमच्या खानदानीत जमणार नाही, मी कधी ते बोलत नाही. जर जमलं असेल तर तुमच्या खानदानीत, तुझ्या घराण्यात कोण असेल तर राजून आणून दाखवायचा. राजा हाय, राजा म्हणा, तुमचा विजय म्हणा, कोण असो नये, हाय तुमची तेवढी ऐपत आहे. MPSCचा फुलफॉर्म माहिती आहे आता तुम्हाला? नाही माहिती तर त्याच्यावर बोलायचं नाही. तुम्हाला म्हशीचं दिलेलं आहेत ना कर्ज काढून, त्याचा शानच काढायचा, बाकी काय बोलायचं नाही. हा, तर येतो एक विषय बघा. मग म्हणतात विषय गायला, पौत बांधायचं गळाला, पौत बांधायचं. आणि मग म्हणतात, तर म्हणतात कुणाची काय पैदा कोणी केलं तुला? कार्यक्रम कोणाचा? जाका देवीचा. म्हणजे एक प्रकारे शक्तिवालींची माय झाली आज. त्याच्यानंतर कुंती कोण? बाई, शक्तिवाली. मग म्हणजे तुमची ती आई झाली. मग तुझ्या आईशीला माहिती नाही पैदा कोणाला केलं ते? हा, शक्तिवाली नाही बोलायचं आहे त्यांना वेगळं. पण प्रत्येक धोंड ह्यांचं कवी यांची अक्कल पाजळतात आणि त्याच्यानंतर हे शकण्या मिरवल्या जातात कुबड्या घेऊन. आणि ह्यांना मी पुराण. सरळ गोष्ट आहे, तुझ्या आईशीनं कुणाला पैदा केलं माहिती नाही. हा तुम्ही तुमच्या आईशीनं पैदा कुणाला केलं हे तुम्ही चार चौघात विचारता. म्हणून शक्तीवाले बाय अवकात में नाही का. पहिलं गाणं घेतोय घ्या. हा खेळ घडी भरीचा, हा खेळ घडी भरीचा नाही कळला हो तिला. काय झालं? सावित्रीला आईनं सांगितलं की बाय सत्यवानाबरोबर लग्न करू नकोस, ही ही संकट येणार. सगळं माहिती होतं, सगळं माहिती होतं, पण तरी पण म्हणजे संकटाला आपण काय म्हणतो, मगाशी आंधी म्हटलं आणि म्हणतो अरे घाला येईल, घाला येईल, मोठा घाला येईल, एवढाच शब्द, बाकी काय नाही. जुगायची शपथ, जाकायची शपथ, मी आंधीच बोललो. ह्यांची वाचा जाईल. हे जे बोललेत ना शब्द, या आता चर्चा होईल बरोबर, ह्यांची वाचा जाईल. जे त्यांनी शब्द बोलले जाकाई जुगाईच्या व्यासपीठावर जो शब्द त्यांनी वापरलाय आंधीला, ह्यांची वाचा जाईल. ह्यांना माहिती नाही अजून तत्व सत्व काय ते, वर्ण फक्त यायचा सगळ्याच मोठा, सगळ्याच मोठा. हे आता घ्या. हा खेळ घडीभरीचा नाही कळलं हो तिला, सांगे समजावून हिला चार चौघात आई घाला, सांगे समजावून हिला चार चौघात आई घाला. हा खेळ घडीभरीचा, हा खेळ घडीभरीचा नाही कळला हो तिला, हा खेळ घडीभरीचा नाही कळला हो तिला, सांगे समजावून हिला. सावित्रीचं भविष्य सार नारदानी हो उघड केलं, आईच्या जीवाला लागली चिंता, पोरीचं कसा होणार भलं, पण पोरगी ऐके ना, पण पोरगी ऐके ना, म्हणे पाहिजे तोच मला, पण पोरगी ऐके ना, म्हणे पाहिजे तोच मला. हा खेळ घडीवरीचा, हा खेळ घडीवरीचा नाही कळला हो तिला, सांग समजावून. माझ्या शिष्यमंडळींना सांगतात, हरी राडे माऊली, गाव पाथर्डे, 501 रुपयाचं पारितोषिक. पाथर्डे म्हटलं ना मला आवडतं गाव आहे. तर लांजातनं जाते ना, गाडी नंबर 15-16, गाडी नंबर 15-16, लांजा पाथर्डे मार्गे सायंकाळची शेवट.
एक नंबर गाव आहे. तर हे म्हणचं म्हणणं आहे, इकडे बघितलं ना, म्हणतात खेडचं आहेत, म्हणतात आमच्या खेडचं आहे. तर पोरांनो ह्यांच्या नादाला लागू नका, काल्याकांडीचं आहे, तुम्ही बिंदास राहायचा. तुम्ही माझ्यावर विश्वास टाकलाय ना, शेवटपर्यंत तुमचा विश्वासघात केला तर लांबोरे बुवा नाव काढू नका परत. कारण शक्तितुऱ्याचा बाज मला वाडवडिलांकडून ऐकून माहिती आहे, याचं सत्व मला माहिती आहे. यांच्याशी काय माझा वैयक्तिक वाद नाही, वैचारिक वाद आहे. घ्या आता दुसरं गाणं. हा, या कवीला बोल नको, माझ्या ह्याला बोल नको, काही समान आम्ही ऐकून घ्यायचा तुमचा काल्या कांडीचा, काल्या चोचीचा. मी त्यांना एकच म्हटलं, काल्या चोचीचा त्यांचं काय म्हणणं आहे की मी काळा ना तर काळा चोचीचा. तर मी एकच बोललो, आमचं विजय बुवा निकम त्यांना फक्त माझ्या बाजूला उभं करा, काळा कोण किती बघूया, डबल काळ्या चोचीचं द्या. म्हणतात घरात घेऊन जावा. अरे आयशी औषध आपण घरात कशाला घेऊन जायची काळ्या चोचीची? याच म्हटलं मी, तुम्हाला घर आहे आम्हाला घर नाही, आम्ही का रस्त्यावरच आहे? ए राजा, आम्ही का रस्त्यावरच आहे? घ्या आता. हा हा, गोड गळा हाय काय कामाचा, हे वर जाईल, अजून खाली झालं नाही, एवढा बस झाला ना, हेच वरती आहे ना. हा, हे घाबरवतात. गोड गळा हा काय कामाचा, अरे विजन नाही बघ नित्य नियमाचा. हा विषय काय, कोकिळा पहिली अंडी घालायची आणि स्वतःच्या घरट्यात मोठं करायची, उभवायची, आणि नंतर ती गाणं म्हणतच राहायची, गाणं म्हणतच राहायचं. आणि तिथल्या ऋषी म्हणूनची तपस्या भंग झाली आणि त्यांनी शाप दिला, तुझी अंडी दुसऱ्याच्या घरट्यात तू उभवायची. मग आता कावळा उभवतो काळ्या चोचीचा. आता कसं बघा, ह्याची अंडी काळ्या चोचीचा कसा उभवतो बघायचा. हा, अहो तुमच्या काळजाला जर पाडेल मी जर. हे शब्द आवरा, हे गाणे फालतू दुसऱ्या कोणीतरी खाऊन थुकलेली ती परत कोणीतरी उचलायची आणि आपल्या इकडून तिकडून शब्द आणायचे आणि मग सांगायचं आमच्या कवीला सलाम करा. असं कसं जमाल? वेगळे पण द्या. काय म्हणतोय, गोड गळा हा काय कामाचा, अरे विजय नाही बघ नित्य नियमाचा. यांच्या गुरूंचं नाव विजय, मी त्यांच्याशी काय बोलणारच नाही. लांबोरे लंबोरे लंडोरे घे. अरे गोड गळा हा काय कामाचा, विजय नाही बघ नित्य नियमाचा. कसं घडलं हातून कांड कांड, वंश वाढवाया देते दुसऱ्याच्या काळतोंडी घरांड. दुसऱ्याच्या घरात अंड वल देते संदेश. एवढंच मला म्हणायचं आहे. यांना तेवढा शब्द येतात, घ्या कविराजा चढवून. वंश वाढवाया देते दुसऱ्याच्या काळतोंडी घरा अंड.
देते दुसऱ्याच्या
गोडा गळा हा नाही कामाचा, विजय नाही बघ नित्य नियमाचा. गोडा गळा नाही कामाचा, विजय नाही बघ नित्य नियमाचा. कसं घडलं हातून कांड कांड.
वंश वाढवाया गेले दुसऱ्याच्या काळतोंडी गलांड. वंश वाढवाया गेले दुसऱ्याच्या काळतोंडी गलांड.
एवढाच विषय. अजून फक्त एक गाणं घेतो बघा. हा, डोंगरावरचा डोंगरावरचा घ्या डोंगर चढवून आलं पाहिजे. हा, दिवंगत चंद्रकांत गुणाजी जाधव गावकार माऊली यांच्या स्मरणार्थ त्यांचे नातू विरोचन आणि विधान यांच्याकडून बाल कलाकारांसाठी 501 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा, तुम्ही म्हणू नका म्हणता डोंगरावरचं, आता आम्ही डोंगरावरचा आणि आमचा धंदा हे करतायत. आता गुरं राखतात हे म्हशीचा धंदा आमच्या बुवांचा, मग त्यांचा तो पोट पाण्याचा विषय आहे, त्यांनी काही करावं त्याच्याशी काही संबंध नाही. कारकून काय बोलायचा, तुमच्या बापसाचा काही 1 रुपया घेतलाय मी माझ्या शिक्षणासाठी किंवा माझ्या शिक्षणासाठी माझ्या नोकरीसाठी तुमच्या बापसाचा तुझ्या विजयाबुवांचा काय घेतला 1 रुपया, तर बोलायची लायकी नाही तुमची. तुम्ही तुमचाच बघायचं, आता क्षण काढा तुम्ही बस, बाकी काय बोलायचं नाही. तर घ्या, हा हेच आहे ना गाणं. हा, तर ही टेकडी स्त्रीलिंगीच्या गोष्टी, स्त्रीलिंगीच्या गोष्टी आणि पुल्लिंगीच्या गोष्टी, डोंगर तो डोंगर, टेकडी ती टेकडी. हे शक्तीवाले भाई, तुझ्या तोंडाचे शब्द आले, आम्ही काय ते बोललेलं नाही. तुझी वाचा तू बघून घ्यायची आणि तुला ज्यांना बघून घ्यायला सांगितलं हे बोल म्हणून त्याचं त्यांना बघायचं. जुगाईच्या आणि जाकायच्या आपण देवळात आहे एक प्रकारे आज. तर घ्या आता. अरे दैवतानं दिली हो संधी, मोकळीक होती नव्हती बंदी, जाणून घेऊन विश्वास ठेवून सारे होऊ कणखर. ओ मांडवे, सारे होऊ कणखर, कीड मातीत गाडाया. टेकडीला सांगतोय, टेकडीला, कीड मातीत गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर. कीड मातीत गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर.
कीड मातीच्या गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर. कीड मातीच्या गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर.
दैवतान दिली हो संधी, मोकळीक होती नव्हती बंदी, जाणून घेऊन विश्वास ठेवून होऊ कणखर, सारे होऊ कणखर.
कीड मातीच्या गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर. कीड मातीच्या गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर, किड मातीचा गाडा या तुझ्यावर चढलाय धनगर, किड मातीचा गाडा या तुझ्यावर चढलाय धनगर.
अरे झालं काय रे, लाईट लावली आता बंद कर. शक्तीवाले शाहीर कुळिये, संतोष कुळिये माऊली, संतोष कुळिये माऊली, आई काय काय आणू हा गड आहे, 500 रुपयाचं पारितोषिक. त्याच्यानंतर वेदांतसाठी खुशल संदीप पोटले कळसवली 100 रुपये आणि शौर्य संजय कोकरे संगमेश्वर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक. अजय मांडवकर बोललेले आहे तिथं की असं बोलले की शाहीर हा समाजाचा आरसा असतो, समाज प्रबोधनाच्या गोष्टी करायच्या असतात. आता आमचा बाप्पा येत आहेत, आम्ही 10 एक दिवसांनी गावात जाणार, अगदी पद्धतशीर नवं कपडे जीन्स बिन्स घालून पण गेलो, ओ जरा पडदा टाकू नका, 5 मिनिटं द्या. गेलो ते कंबारण्याची वाट लागते, कपडे कुठं, आमच्या बॅगा कुठं, त्या रस्त्यांबद्दल एक शब्द बोलतो आणि ऐकून घ्या. पडले तर खड्डे दुनिया भरचे, अरे टायर अख्खा फस. आता हिचं उडण तचं उडण, आयग माग पाहिजे माझे बायग. आणि कोण उतरलं स्टँडवर उतरला तरी त्याला काको कधी आलीस, मारून दे तुझी काको जो कोळसं झालं कमरेचं. हा तर ऐका, अरे पडले तर खड्ड दुनिया भरच, टायर अख्खा फस. अरे मुंबई गोवा हायवे वरन जायचं सांगा कसं, अरे मुंबई गोवा हायवे वरन जायचं सांगा कसं.
मुंबई गोवा हायवे वर्ण जायचं सांगा कसं, मुंबई गोवा हायवे वर्ण जायचं सांगा कसं.
पडले तर खड्डे दुनिया भरच, टायर अख्खा फस. पडले तर खड्ड दुनिया भरच, टायर अख्खा फस.
हे मुंबई गोवा हायवे वर्ण जायचं सांगा कसं, हे मुंबई गोवा हायवे वर्ण जायचं सांगा कसं, हे मुंबई गोवा हायवे वर्ण जायचं सांगा कसं.
एक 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 फरमाईश आहे बुवा, राजेश बुवा आरतीला या, आरती करूया. एक फरमाईश आहे घेतो. विचार हा किती आहे इथं काही नाही बर, अग देणार आहे ना आपला लंबोदर. काढवड करून सारी करतो मी सोया, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर. ग सांगतल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, थराला आणि सणाला. वेळ कमी आहे, पडदा पडण्याची शक्यता आहे. राजेश बुवा, विजय बुवा, तुम्हाला काय बोलायचं? अच्छा, thank you so much. असे चाहते आहेत, यांनीच फरमाईश दिली होती आईच्या गाण्याची आणि शक्तिवाले असून आम्हाला पाठिंबा देत आहेत. हे प्रेम, हा विश्वास माऊली आम्ही आयुष्यभर जपू. काय बोलत, कुठलं गाणं?
परत बोलू, आता बोललो. विचार हा किती आहे इथं काही नाही बर, पण देणार आहे ना आपला लंबोदर. काढवड करून सारी करतो मी सोया, दरवर्षा सारखं मात्र सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. शाहीर, प्रश्नाचं उत्तर आम्ही दिलंय, तुम्ही मान्य केलेलं नाही. आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करू. अरे पडदा पडतोय रे. उंदरावरी निर्मिकरी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. गणपती देवाला ओवाळू आरती, माता मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, माता मातेला ओवाळू आरती,
ए जुगाई देवीला ओवाळू आरती, जाकाई देवीला ओवाळू आरती,
जुगाई देवीला ओवाळू आरती, जाकाई देवीला ओवाळू आरती, रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती, रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकरी
सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती, उंदरावरी निर्विकरी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती, उंदरावरी निर्विकरी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती, उंदरावरी निर्विकरी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
आई जुगाई आई जाकाई झाली सेवा गोड मानून घे. काय चुकलं असेल आमचं आणि राजाबुवांचं तर पदरात घे, आणि मी काय चुकलो असेल तुम्ही पण पदरात घ्या. तर असे बोलून दोन शब्द संपवतो, दोन बारा संपवतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.